नमस्कार मित्रांनो, आजच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे आयुष्य अभ्यास, मोबाईल आणि सोशल मीडियाभोवती फिरताना दिसते. माहिती भरपूर मिळते, पण विचार करण्याची सवय मात्र कमी होत चालली आहे. अशा वेळी अवांतर वाचनाचे महत्त्व अधिक वाढते, कारण अवांतर वाचनामुळे विद्यार्थ्यांना केवळ ज्ञानच मिळत नाही, तर जीवन समजून घेण्याची दृष्टी देखील मिळते. अवांतर वाचन माणसाला संवेदनशील बनवते, योग्य अयोग्य यामधील फरक समजावून देते आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढवते. म्हणूनच विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या पुस्तकांबरोबरच विचारप्रवर्तक साहित्य वाचणे अत्यंत आवश्यक आहे. अशाच प्रकारचे विचार देणारी आणि आयुष्याकडे पाहण्याची नवीन दृष्टी देणारी एक महान कादंबरी म्हणजे ययाती. ययाती या कादंबरीचे लेखक वि स खांडेकर आहेत. त्यांचे पूर्ण नाव विष्णू सखाराम खांडेकर आहे. वि स खांडेकर हे मराठी साहित्यातील एक महान कादंबरीकार आणि विचारवंत म्हणून ओळखले जातात. त्यांच्या लेखनात मानवी मनाचा सखोल अभ्यास आणि नैतिक मूल्यांची प्रभावी मांडणी तसेच समाजाभिमुख दृष्टिकोन दिसून येतो. पौराणिक कथांचा आधार घेऊन आधुनिक जीवनातील प्रश्न मांडणे हे त्यांच्या लेखनाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. ययाती या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळाला होता. ययाती ही कादंबरी महाभारतातील राजा ययातीच्या जीवनावर आधारित आहे. राजा ययाती पराक्रमी, बुद्धिमान आणि सामर्थ्यशाली असतो. त्याच्याकडे सत्ता, संपत्ती आणि ऐश्वर असते, परंतु तरीही त्याचे मन असमाधानी असते. त्याच्या जीवनातील मुख्य कमतरता म्हणजे भोगांची अतृप्त इच्छा. राजा ययाती देवयानीशी विवाह करतो, पण पुढे तो शर्मिष्ठेकडे देखील आकृष्ट होतो. या चुकीमुळे त्याच्यावर अकाली वृद्धत्वाचा शाप येतो आणि अचानक तरुणपण निघून गेल्यामुळे राजा ययाती मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे अस्वस्थ होतो. मात्र त्याच्या इच्छा अजूनही संपलेल्या नसतात. आपले तरुणपण परत मिळवण्यासाठी राजा ययाती आपल्या मुलांकडे विनंती करतो. त्याचे सर्व पुत्र नकार देतात, परंतु पुरु नावाचा त्याचा एकमेव पुत्र आपल्या वडिलांसाठी स्वतःचे तरुणपण त्यागायला देखील तयार होतो. पुरूच्या त्यागामुळे राजा ययाती पुन्हा तरुण होतो आणि अनेक वर्ष भोग भोगतो. पण शेवटी त्याला असं जाणवतं की इच्छांची पूर्तता करूनही समाधान मिळत नाही. अखेर तो पुरूकडे तरुणपण परत देतो आणि स्वतः वैराग्याचा मार्ग स्वीकारतो.
ययाती ही कादंबरी केवळ पौराणिक कथा नसून ही मानवी जीवनाचे तत्त्वज्ञान मांडणारी कादंबरी आहे. या कादंबरीत लेखकाने इच्छा आणि कर्तव्य, भोग आणि संयम, स्वार्थ आणि त्याग यामधील संघर्ष अतिशय प्रभावीपणे दाखवला आहे. विशेषतः पुरूचे पात्र वाचकांच्या मनावर खोल प्रभाव टाकते, कारण त्याचा त्याग आजच्या स्वार्थी जगात आदर्श ठरतो. वि स खांडेकरांनी या कादंबरीतून एक महत्त्वाचा संदेश दिला आहे की भोगांनी माणूस सुखी होत नाही, तर संयम आणि त्यागानेच खरे समाधान मिळते. ही कादंबरी विद्यार्थ्यांसाठी मूल्यशिक्षण देणारी असून त्यांना जीवनाकडे गंभीरपणे बघायला शिकवते. ययाती ही कादंबरी आजच्या काळातही तितकीच महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांनी ही कादंबरी जरूर वाचावी, कारण ही त्यांना स्वतःच्या इच्छांचा विचार करायला, योग्य निर्णय घ्यायला आणि जीवनमूल्य समजून घ्यायला मदत करते. अवांतर वाचनाची सवय लावण्यासाठी ययातीसारखी पुस्तके अत्यंत उपयुक्त ठरतात. जर तुम्हाला असेच पुस्तकांचे सारांश, समीक्षा आणि विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन करणारे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच दर्जेदार साहित्यिक व्हिडिओसाठी तसेच शैक्षणिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.